Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, उद्या येत आहे दिप अमावास्या. या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरात आपल्या दिव्यांची छान मनोभावे पूजा केली जाते. वापरातले दिवे, काही ठेवणीतले दिवेही बाहेर काढले जातात, त्याला साफ करून त्याची छान पूजा केली जाते. तर असे हे ठेवणीतले तेलकट चिकट झालेले दिवे कसे साफ करायचे हे आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. आणि हो मैत्रिणींनो, इथं आपण अजिबात कुठलं सोल्युशन किंवा पितांबरी कसलं लिक्विड वापरणार नाही किंवा तारेची वगैरे घासणी वापरणार नाही. न घासता आज हे दिवे आपण फक्त पाच मिनिटात साफ करणार आहोत. आणि हो, तुम्ही आज पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या. व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता ह्यातले काही दिवे मी वापरते आणि काही ठेवणीतले आहेत की जे कधीतरीच सणाला वगैरे वापरले जातात. तर असे हे दिवे मी सगळे काढलेत, कारण आजच साफ करून ठेवले तर उद्या आपल्याला सकाळी लवकर पूजा करता येते. तर म्हणून मी हे दिवे आता साफ करून घेणार आहेत. आणि खूप साधी सोपी पद्धत आहे, जे लागणारं साहित्य आहे तेही आपल्या प्रत्येकीच्या घरात सहज मिळून जाईल. तर आता हे दिवे आपण साफ करणार आहोत. त्यासाठी मी काय केलं, एक मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी चांगलं उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. माझ्या काही ह्या फोडी उरलेल्या होत्या तर त्या पिळून मी आणि त्या पिळून झालेल्या फोडी पण आपण त्याच पाण्यात घालणार आहोत. आणि एक मैत्रिणींनो एक सांगायचं आहे, इथं लिंबूच्या ऐवजी तुम्ही लिंबूसत्व जे सायट्रिक ॲसिड असतं ते वापरलं तरीही खूप चांगला रिझल्ट येतो. आणि त्यानंतर एक दीड चमचा मी इथं आपलं जे काही कपडे धुण्याची जी पावडर असते, डिटर्जंट पावडर, ती वापरली आहे. आणि एक चमचा आपला खाण्याचा सोडा. फक्त तीन गोष्टी आपल्याला इथे लागणार आहेत. आणि त्या पाण्यात आपल्याला आपले हे जे सगळे दिवे टाकून घ्यायचे आहेत. आता जे दिवे असे ज्यांचे पार्ट्स निघतात तर ते काढून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित सगळ्या साईडनी आपला दिवा साफ होईल. आणि मधला जो वातीचा पण जो भाग असतो जिथं आपण वात लावतो तोही काढायचा. तो बऱ्याच वेळेस आपला चिकट झालेला असतो, काळवंडलेला असतो, तर तोही असा खुला करून टाकायचा. आणि याला एक तीन ते चार मिनटंच आपल्याला या पाण्याला उकळून घ्यायचं आहे. आधीमध्ये एक दोन वेळेस तुम्ही याला थोडंसं खालीवर हलवून घ्या, कारण काय होतं की हे केल्यानंतर दिवा आपला पूर्ण साईडनी याला हे पाणी लागतं आणि साफ होतो. आणि फक्त एक तीन ते चार मिनटं आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर पाण्याला चांगली उकळी आली, एक तीन ते चार मिनटं झाल्यानंतर हे दिवे आपण एका चाळणीत काढून घेणार आहोत.
आता तुम्ही इथं बघू शकता हा दिवा आहे ना आपला वरून खूप असा काळसर झालेला होता. जिथं वाती लावतो तिथं चिकट आणि काळपट पडलेला होता. तर पहा, काही न घासता काही न करता एकदम तो भाग साफ झाला आहे, अगदी खालनंही तो दिवा साफ झाला आहे. तर ही अशी सोपी पद्धत तुम्ही करा, तुमचा खूप वेळही वाचेल, कष्टही वाचतील. आणि त्यानंतर अशी चाळणीत सगळे आपण दिवे काढून घेणार आहोत. आणि मैत्रिणींनो, हो एक सांगायचं, एक चाळणीत काढल्यानंतर मी एका पाण्यात थोडेसे काही ड्रॉप आपलं डिटर भांडी घासायचं जे लिक्विड असतं ते पाणी करून त्यात मी हे दिवे स्वच्छ धुवून घेतलेत आणि नंतर दुसऱ्या पाण्यात घेतलेत. असं केल्यामुळं काय होतं की दिवे आपले लवकर काळे पडत नाहीत. नाहीतर काय होतं, आपण पाण्यात उकळलं काही तर त्यामुळं काहींचे दिवे काळे पडू शकतात. म्हणून नंतर आपलं साधं जे काही डिश लिक्विड असेल त्यांनी तुम्ही एकदा साफ करून घ्या. घासायची गरज नाही, फक्त पाण्यात दोन तीन थेंब टाका आणि त्या पाण्याने हे धुवून घ्या आणि नंतर स्वच्छ पाण्यात असे ठेवून पुसून घ्या. तुमचे दिवे इतके सुंदर दिसतात आणि पाहू शकता तुम्ही खूप काही कष्ट न घेता चिकट काळपट झालेले दिवे आपले अगदी पाच मिनिटात तयार झाले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.